नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मुलींना 100% उच्च शिक्षण मोफत मिळण्याचा GR आला आहे. शिक्षण मंत्र्यांनी मुलींना उच्च शिक्षण मोफत मिळणार असल्याची घोषणा केली होती, परंतु आजच या योजनेचा GR निघाला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फार महत्त्वपूर्ण आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. मुलींना आता 50% ऐवजी पूर्ण 100% लाभ मंजूर करण्यात येणार आहे. यामध्ये मुलींच्या कॉलेजची फी, परीक्षेसाठी लागणारी फी यामध्ये आता पूर्ण 100% सवलत देण्यात आली आहे. म्हणजेच आता मुलींना पूर्ण शिक्षण हे मोफत होणार आहे. तर पहा मित्रांनो, GR Maharashtra शासनाचा हा GR उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांनी दिनांक 8 जुलै 2024 रोजी हा GR काढला आहे. संदर्भ यामध्ये कोणकोणते शैक्षणिक कोर्स अंतर्भूत केलेले आहे, कोणकोणत्या प्रवर्गासाठी हे निर्णय घेण्यात आले आहे, यात मुलींना कशा प्रकारे लाभ मिळणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहा मित्रांनो, या GRची प्रस्तावना. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण म्हणजेच MBBS, MD, BAMS, nursing व औषधी द्रव्य विभाग म्हणजेच D Pharm, B Pharm, कृषी व पशुसंवर्धन म्हणजेच BSc agri diploma, कृषी संवर्धन म्हणजेच डेअरी सायन्स, व्हेटरनरी डॉक्टर, मत्स्य व्यवसाय विभाग या विभागाच्या अधिपत्याखालील शैक्षणिक संस्थांद्वारे राबविल्या जाणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमांना केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या इतर मागास प्रवर्ग म्हणजेच OBC, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EBS आणि सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच SEBC या प्रवर्गातील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेल्या पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभ देण्यात येतो. तर मित्रांनो, पूर्वी या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना हा GR येण्याच्या अगोदर शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 50% सूट देण्यात आली होती.
तर पहा मित्रांनो, व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण 36% इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढविण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरण अंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नये, ही बाब विचारात घेऊन दिनांक 5/7/2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत पुढीलप्रमाणे हा शासन निर्णय घेण्यात आला. तर पहा मित्रांनो, या महत्त्वपूर्ण शासन निर्णयात काय म्हटले आहे. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित म्हणजेच टप्पा अनुदान व कायम विना अनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने, सार्वजनिक विद्यापीठे, शासकीय अभिमत विद्यापीठे, खाजगी विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे वगळून व सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमास शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबविण्यात येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच कॅपद्वारे व्यवस्थापन कोट्यातील म्हणजेच मॅनेजमेंट कोट्यातील प्रवेश वगळून ज्या मुलींच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे, अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील ज्या मुली आहेत त्यांना कोणकोणत्या विभागासाठी उच्च व तंत्रशिक्षण, इंजिनिअरिंग डिप्लोमा, वैद्यकीय शिक्षण म्हणजेच BAMS, MBBS, औषधीद्रव्य विभाग म्हणजेच फार्मसी, कृषी म्हणजेच BSc agri diploma, पशुसंवर्धन म्हणजे वेटरनरी डॉक्टर आणि दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय अशा विभागातील मुलींसाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 50% लाभऐवजी 100% लाभ हा शैक्षणिक वर्ष 2024-25पासून शासन मान्यता देण्यात येत आहे. यासाठी येणारा खर्च रुपये 906.05 कोटी एवढ्या अतिरिक्त आर्थिक भारास मान्यता देण्यात येत आहे. वरीलप्रमाणे शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्क यामध्ये 100% सवलत देण्याच्या योजनेचा लाभ कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे. तर मित्रांनो, ज्या मुलींना या योजनेचा लाभ घ्यावायचा असेल अशा मुलीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 8 लाखाच्या आत असणे आवश्यक आहे.
अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या अर्जाचे नूतनीकरण केलेल्या महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक 6/4/2023मध्ये नमूद केलेल्या संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यात येत आहे. सर्व संबंधित प्रशासकीय विभागांकडून आर्थिक तरतुदी सुधारित करून सदर योजनेचा निधी हा संबंधित शासकीय विभागांच्या लेखाशीर्षांतर्गत अर्थसंकल्पित करण्यात यावा. तसेच शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क लाभाच्या अंमलबजावणीकरिता सर्व संबंधित प्रशासकीय विभागांनी आवश्यकतेनुसार स्वतंत्र आदेश निर्गमित करावे. तर पहा मित्रांनो, पुढील महत्त्वाची सूचना. मराठा आरक्षण व सुविधा मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयानुसार EWS प्रवर्गात इतर मागास वर्गाप्रमाणे उत्पन्न मर्यादेचे निकष एक समान करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाने प्रस्तावित केल्यानुसार उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या दिनांक 7/10/17 रोजीच्या शासन निर्णयामध्ये खालीलप्रमाणे सुधारणा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. EWS आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ अनुज्ञेय करताना EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोन्ही पालकांचे एकत्रित उत्पन्नावर आधारित सक्षम व प्राधिकारी यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र अनुज्ञेय करण्यात येत आहे. तथापि जे विद्यार्थी नोकरी करीत असतील त्यांच्या आई वडील यांच्या उत्पन्नासोबतच विद्यार्थ्याचे उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्रासाठी विचारात घेण्यात यावे. तर मित्रांनो, EWS प्रमाणपत्राऐवजी आई व वडील यांचे दोघांचे प्रमाणपत्र लागणार आहे आणि विद्यार्थ्याचेही उत्पन्न विचारात घेतले जाणार आहे. EWS आरक्षणातून शैक्षणिक प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यास राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेचा लाभ प्रथम वर्षाकरिता मिळाल्यानंतर ही सवलत त्याचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत अनुज्ञेय राहील. अशा विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षापासून दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही.
तर मित्रांनो, येथे पहिल्या वर्षी उत्पन्नाचा दाखला दिल्यावर दरवर्षी उत्पन्न प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही. उत्पन्न प्रमाणपत्राच्या बाबतीत उपरोक्त तरतुदी संस्थात्मक व संस्थाबाह्य या वर्गवारीमध्ये समाविष्ट होणाऱ्या अनाथ मुले व मुली यांनासुद्धा अनुज्ञेय करण्यास मान्यता देण्यात येत आहे. संबंधित प्रशासकीय विभागांनी वरीलप्रमाणे त्यांच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. या व्यतिरिक्त योजनेच्या अन्य अटी व शर्ती, कार्यपद्धती कायम राहतील. सदर शासन निर्णय हा दिनांक 5/7/24 रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या महत्त्वपूर्ण GRची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर अशा प्रकारे मुलींना आता शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काच्या 100% लाभ मंजूर होणार आहे. ज्या मुली EWS, SEBC आणि OBC प्रवर्गातील आहे, त्यांचे आता 100% मोफत व उच्च व्यावसायिक शिक्षण होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. या GRची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.